समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदणी ग्रामपंचायतीचा गैरकारभारावर शिरोळ तालुका आरपीआय आठवले पक्षाच्या वतीने नांदणी ग्रामपंचायतीस निवेदन. 27 जुलै 2025 रोजी उग्र आंदोलनाचा इशारा. नांदणी तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत हद्दीतील गट नं. 532 अ मधील गावतळे, भटकरी तळे यामधील शासनाची कोणतीही परवानगी न घेता व तहसील कार्यालयाची रॉयल्टी न भरता ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच व सदस्य या सर्वांनी गावच्या तळ्यातील गाळ काढून परस्पर विक्री करून शेतक याकडून आर्थिक व्यवहार करून परस्पर विल्हेवाट लावली असल्याने ग्रामपंचायतीचा गैरकारभाराबाबत शिरोळ तालुका आरपीआय ए पक्षाच्या वतीने शिरोळ तालुका अध्यक्ष संजय शिंदे, उपाध्यक्ष योगेश खांडेकर, कुरुंदवाड शहर अध्यक्ष सूरज शिंगे, तालुका सल्लागार रंगराव कांबळे यांनी ग्रामपंचायतीचे वरिष्ठ क्लार्क अविनाश चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. नांदणी ग्रामपंचायतीने आर्थिक व्यवहाराची माहिती द्यावी. ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच व सदस्य यांनी गाळ काढण्यासाठी निविदा काढले होते का? ट्रॅक्टर व जेसीबी यांचे मालक व चालक यांनी शासनाची परवानगी घेतली होती का? याची माहिती मिळावी व ग्रामसेवक, सरपंच व सदस्य यांच्यावर कायदेशीर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. अन्यथा 28 जुलै 2025 रोजी शिरोळ पंचायत समिती समोर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा सदर निवेदनाद्वारे दिला आहे. समाज कार्य न्यूजसाठी नांदणीहून उत्तम जगताप.